मी आज बाहेर कुठे गेले होते? जय भीम, नमो बुद्धाय गाईज. तर मी माझ्या मैत्रिणीसोबत ट्रेंड्समध्ये गेले होते. तिला काही शॉपिंग करायची होती. मग तिला म्हटलं, तू आज जा बाहेर ना, मी इथे. त्याला माहीतच नव्हतं. मी अचानकच गेली आणि तिला म्हणलं, ते मी भाऊ केलं. मग ती घाबरली होती थोडीशी. आणि ही बघा, ही माझी मैत्रीण पूजा आहे. आम्ही तिला कपडे घ्यायसाठी शॉपिंगला गेलो होतो. तिला ना कुर्तीज वगैरे घ्यायच्या होत्या. आणि त्याच्यानंतर आरशात जिथं मिरर दिसेल तिथं मी असं काहीतरी करत असते. आणि त्याच्यानंतर आम्ही कुर्तीज वगैरे बघितले, कॉट सेट बघितले. त्याच्यानंतर तिला हा ना स्वीट शर्ट बघायची होती. मग स्वीट शर्ट ती बघत होती. आणि मग मी म्हटलं, पूजा, ते तुझ्यासाठी नाही येऊ की इथं पॅन्ट आहे म्हटलं, हे तुला घेऊया आपण. आणि मग इथं कॉस्मेटिक सामान वगैरे थोडंसं बघितलं. तिला हा टॉप आवडला होता, ती ट्राय करायला गेली होती. मग मी चेंजिंग रूममध्ये जाऊन असं काहीतरी चाळ करत होते. जिथं जाईल तिथं, जिथे मिरर दिसत तिथं ना मी असंच काहीतरी करत असते. आणि तो खूप मिरर होते. आणि तिथनं आम्ही पाणीपुरी खायला गेलो होतो. पाणीपुरी आणि रगडा. घरच्यांनी सांगितलं होतं, एकटीच खाऊन येऊ नको, आम्हाला पण काहीतरी घेऊन ये. मग म्हटलं आता म्हणलं रानावर लागं. मग त्यांना म्हटलं होतं भेळ बनवून घेऊन जाऊयात. आता मग इथं भेळ बनवायचं काम चालू होतं आणि इथं त्यांना सुक्की पुरीचं पण काम चालू होतं. आणि मग त्यांनी आम्हाला सुक्की पुरी देऊन दिल्या होत्या. मग त्यातले एक्स्ट्रा मी घेतली होती. आणि त्याच्यानंतर एवढी छान पाणीपुरी आणि रगडापुरी लागत होती आणि त्यांनी मला गरम गरमच दिलं. एवढं जोरात पळलं होतं ना. आणि घरी जाऊन मी नूडल्स खाल्ले. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe. Bye, thank you for watching.